नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. आज आपण घरच्या घरीच खरबूजची आइस्क्रीम बनवणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसात थंडगार आणि हेल्दी खरबूज आइस्क्रीम, यामध्ये कंडेन्स मिल्क आणि व्हिप क्रीम न वापरता अगदी घरच्या घरी खरबूज आइस्क्रीम तयार करणार आहोत. आइस्क्रीम करता फुल क्रीम अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. दुधाला चमच्याने ढवळत सात आठ उकळ्या काढून घ्यायच्या, त्यामुळे दूध घट्ट होतं. एका भांड्यामध्ये नॉर्मल दूध घेऊन त्यामध्ये चार चमचे मिल्क पावडर आणि तीन चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घालून घेऊन छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये बिलकुल गुठळी राहता कामा नये. कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर दोन्ही एकदमच घातलेले आहे. त्याला छान एकसारखे मिक्स करून घेऊ, त्यामुळे छान मिक्स होऊन जाईल. बघा, छान मिक्स झालेले आहे. मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरचे मिक्स झालेले दूध उकळत्या दुधात हळूहळू घालून चमच्याने सतत ढवळत राहायचे. त्यानंतर त्यामध्ये चार चमचे साखर घालायचे आहे. खरबूज गोड असतं म्हणून साखर ही कमी घालायची आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर घालायची आणि त्याला चमच्याने सतत ढवळत राहायचं. आपले आईस्क्रीमचे मिश्रण तयार झालेले आहे. आईस्क्रीमचे मिश्रण थंड करायला ठेवून द्यायचे. तोपर्यंत खरबूजला तयार करून घ्यायचं. एका खरबुजाची आईस्क्रीम तयार करणार आहोत. त्यासाठी जाड कवरचं खरबूज घेतलेलं आहे. या खरबूजला धुवून घेऊन यावरचं चाकूने असा गोल आकार कापून घ्यायचा आहे. खरबुजाच्या वरचा गोल आकार कापून झालेला आहे. आता खरबुजाच्या आतील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बिया ह्या तुम्ही चाकूने काढा किंवा तुम्हाला जर चमच्याने काढून घ्यायचे असेल तर तुम्ही चमच्याने पण काढून घेऊ शकता. मी आतमध्ये असा गोलाकार चाकू फिरवून घेत आहे, त्यामुळे बिया निघायला मदत होते. अशा बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बियासोबतच खरबूजमधील पाणी पण काढून घ्यायचं. बघा, पूर्ण अशा बिया काढून झालेल्या आहे. आता खरबुजाच्या आतील जो गर आहे त्याला आपल्याला चमच्याने मोकळं करून त्याला पण काढून घ्यायचं आहे. असा गोल चमचा फिरवत गेला की खरबुजामधील गर हा मोकळा होतो आणि तो आपल्याला नंतर आईस्क्रीममध्ये घालायचा आहे. बघा, असा गर काढून घ्यायचा. आपल्याला या खरबूजमधीलच पूर्ण गर काढून घेऊन यामध्येच आईस्क्रीम तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला आईस्क्रीम बनवण्याकरता वेगळं असं आईस्क्रीमचे मोल्ड घेण्याची आवश्यकता नाही. बघा, खरबूजमधील पूर्ण गर काढून झालेला आहे. अशा प्रकारे खरबूज हे पूर्ण पोकळ झालेले आहे. आईस्क्रीमचे मिश्रण तयार आहे.
या थंड झालेल्या आईस्क्रीमच्या मिश्रणमध्ये मी थोडासा काजू घालून फिरून घेतलेला आहे. आईस्क्रीमच्या मिश्रणमध्ये केशर घालून घेतलेले दूध घालून घेतले. त्यानंतर खरबूजचा गर आहे त्यातील पाणी काढून घेऊन तो गर पण या मिश्रणमध्ये घालून घ्यायचा आहे. एक चमचा बारीक केलेली वेलची पूड घालून छान मिक्स करून घ्यायचं. बघा, असे हे आईस्क्रीमचे मिश्रण तयार आहे. आता यामध्ये खरबूजचा गर घालून आपल्याला मिक्सरवर थोडा वेळ फिरून घ्यायचा आहे. आधी मिक्सरमध्ये खरबूजचा गर फिरून घेऊ, कारण फिर खरबूजचा गर हा छान अगदी फाईन पेस्ट झाला पाहिजे. गर फिरून झालेला आहे. आता त्यामध्ये आईस्क्रीमचे तयार झालेले मिश्रण घालून घेऊन त्याला पण छान मिक्स होईपर्यंत फिरून घेऊ. आता हे फिरून झाल्यानंतर यानंतर आपल्याला आईस्क्रीम सेट करण्याकरता डबल मिक्सरमध्ये हे मिश्रण फिरून घ्यायची आवश्यकता नाही. काजूमुळे आईस्क्रीम छान क्रीमी होते. जर तुम्हाला काजू घालायचे नसतील तर तुम्ही त्याऐवजी आईस्क्रीममध्ये मलाई घातली तरीसुद्धा चालेल. आईस्क्रीमचे मिश्रण तयार झालेले आहे. आता याला खरबूजमध्ये ओतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर बदामाचे काप, पिस्त्याचे काप घालून आणखी पुन्हा त्यावर थोडी आईस्क्रीम घालून आणखी त्यावर पुन्हा बदामाचे आणि पिस्त्याचे काप घालून घ्यायचे, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टुटी फ्रुटी पण घालू शकता. खरबूज हे आईस्क्रीमच्या मिश्रणने पूर्ण फुल नाही भरायचं, थोडंसं रिकामं ठेवायचं आहे आणि त्यावर त्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. वरचा चिरलेला खरबुजाचा भाग तोच झाकण म्हणून लावून ठेवायचं आणि त्यानंतर त्यावर फॉईल पेपर लावून छान कवर करायचं. त्यामुळे आतमध्ये आईस क्रिस्टल होणार नाहीत. हे खरबूज आठ ते दहा तासांकरिता फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं किंवा ओव्हरनाईट रात्रभराकरिता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. त्यामुळे त्या त्यामधली आईस्क्रीम छान मस्त तयार होतं. आता आपले आठ तास झालेले आहे. आता आपण खरबूजला काढून घेऊ. त्यावरचे फॉईल पेपर काढले तर हाताला थंड वाटतं म्हणून फॉईल पेपर तसंच राहू दिला आहे आणि मी या खरबूजला कट करत आहे. आईस्क्रीम ही तयार झालेली आहे. बघा, छान मस्त अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा दिसत आहे. आता हे खूप थंडगार असं हार्ड झाल्यामुळे कट करायला पण वेळ लागतो. चवीला पण छान आणि दिसायलाही मस्त अशी खरबूज आइस्क्रीम तयार झालेली आहे. त्यावर टुटी फ्रुटी घालून छान सर्व करायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे काप करून घ्यायचे आहे, तसे तुम्ही करून घेऊ शकता. बिना कंडेन्स मिल्क, बिना व्हिप क्रीमची आइस्क्रीम छान क्रीमी क्रीमी आइस्क्रीम तयार झालेली आहे. कमी साहित्यात तयार होणारी ही पिकलेल्या खरबूजची आइस्क्रीम. खरबूजची चविष्ट आणि क्रीमी आइस्क्रीम तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सर्वांची आवडती अशी आइस्क्रीम. खरबूज आइस्क्रीम बनवण्याची स्टेप बाय स्टेप पद्धत सांगितलेली आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवा खरबूज आइस्क्रीम. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.